वह्यांचे वाटप करून बाबासाहेबांना अनोखी मानवंदना, भीम जयंतीनिमित्त पंचशील प्रतिष्ठानचा उपक्रम. अहिल्यानगर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य महामानव युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर शहराजवळ असणाऱ्या भिंगार उपनगर येथील पंचशील प्रतिष्ठानच्या वतीने परिसरातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आले. भिंगार उपनगरामध्ये गेली गेली सात वर्षांपासून प्रतिष्ठान सर्व महापुरुषांची जयंती उत्सव साजरे करत असून वायफळ तथा अनावश्यक खर्च टाळून सामाजिक उपक्रम राबवत असते. यंदाच्या वर्षी देखील डीजेचा डालडोम न करता परिसरातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व वह्यांचं वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना सागर चाबुकस्वार यांनी सांगितले, शिक्षण मानवाच्या मुक्तीचे द्वार असून शिक्षणाला महत्त्व देणे ही काळाची गरज आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी माजी महापौर अभिषेक कळमकर, प्रसिद्ध रील स्टार जान्हवी लटके, विराज अवचिते, भिंगार शहर काँग्रेस अध्यक्ष तथा पंचशील प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर चा-, चाबुकस्वार, संतोष धीवर, छावणी परिषदेचे उपाध्यक्ष वसंत राठोड, किशोर कटोरे, संगीताताई घोडके, बाळासाहेब भिंगारदिवे, प्रल्हाद भिंगारदिवे, ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष विठ्ठल लोखंडे, सचिन नवगिरे, धनंजय पाखरे, सूरज धनवटे, राष्ट्रवादी प्रदेश सचिव अथार खान, समीर पठाण, सुशील कदम, सुधीर रायकवाड, लखन छजलानी, बाळासाहेब भंडारी, सुजित क्षेत्रे, अभिनव गायकवाड, सतीश बोरुडे आदींसह सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, Dhumakul Maharashtra news network.
चालू का? आज या ठिकाणी पंचशील प्रतिष्ठान व भिंगार शहर काँग्रेस पक्षातर्फे अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती या भिंगार शहरात महात्मा फुले पतसंस्थेच्या समोर या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अ, आपले महानगरपालिकेचे अ, म- माजी महापौर अभिषेकराव कळमकर, अ, प्रसिद्ध सिनेस्टार जान्हवीताई लटके, तसेच अ, विराज अवचिते व सर्व ज्येष्ठ नागरिक व आमचे आमचा मित्र परिवार या ठिकाणी पूर्णपणे उपस्थित होता. आज या ठिकाणी पंचशील प्रतिष्ठान व भिंगार शहर काँग्रेसतर्फे आम्ही या ठिकाणी महात्मा फुले, अ, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां व आम्ही शालेय साहित्य या ठिकाणी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. तसं जर पाहिलं तर आज भिंगार शहरामध्ये जर पाहिलं, बाबासाहेबांची जयंती असली की पूर्णतः डीजेचा आवाज ढांढाण असा करत राहतो. पण आम्ही त्या खर्चाला फाटा देत ज्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची गरज शालेय साहित्याची गरज आहे अशा विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने व भिंगार शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी शालेय साहित्य वाटप कर- केलेलं आहे. शालेय साहित्य वाटायचं कारणच असं आहे की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो तो पिल गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आजकाल आजच्या काळामध्ये शिक्षण हे खरंच महत्वाचं आहे. बाबासाहेब.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.